तुळजापूर तालुक्यातील बेकायदेशीर वीटभट्ट्या सुरू असल्याबाबत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांनी दिनांक वीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालय समोर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. याच आंदोलनाची दखल घेऊन अप्पर जिल्हा दंडाधिकारी शोभा जाधव यांनी तहसीलदार तुळजापूर यांना व उपप्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ लातूर यांना आदेश काढले असून या आदेशामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की संदर्भ पत्र पाहावे व सदर पत्राच्या अनुषंगाने आपल्या तालुक्यात प्रदूषण महामंडळ लातूर यांची कोणत्याही प्रकारची कायदेशीर परवानगी घेतली आहे की नाही अशा वीटभट्टी चालकांची सखोल चौकशी तत्काळ करण्यात यावी व ज्या वीटभट्टी धारकांनी प्रदूषण महामंडळ लातूर यांची कोणत्याही प्रकारची कायदेशीर परवानगी घेतली नाही अशा वीटभट्टी चालकाविरुद्ध तत्काळ कारवाई करून त्यांच्या वीटभट्ट्या सील करण्यात यावे असे आदेश काढण्यात आले असून या पत्रावर अप्पर जिल्हा दंडाधिकारी शोभा जाधव यांची स्वाक्षरी आहे. तर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या आंदोलनाला यश आले असून आता या प्रकरणी तहसीलदार कधी कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. तर या आदेशामुळे बेकायदेशीर वीटभट्टी चालकांचे धाबे दणाणले असून प्रशासनाला माहिती नसणाऱ्या अशा वीटभट्टी चालकांवर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. तर बेकायदेशीर तालुक्यातील वीटभट्ट्या कोणाच्या आशीर्वादाने सुरू होत्या, तसेच महसूल खात्याचा कर बुडवणाऱ्या वीटभट्टी चालकावर वीटभट्टी सील होणार का असा प्रश्न निर्माण झाला असून याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. म मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज तुळजापूर. आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलेलं होतं रस्ता रोको, त्यात प्रामुख्याने आपल्या मागण्या काय होत्या आणि आपल्या मागण्या मान्य झाल्यात कारण प्रशासनाकडून याबाबत आपल्याला काय लेखी पत्र देण्यात आलेलं आहे?
आता विषय असा आला आहे की तुळजापूर तालुक्यातल्या अनधिकृत वीटभट्ट्या बंद करा ही आमची प्रमुख मागणी होती आणि जे अधिकारी ह्या वीटभट्टीला टाळाटाळ करतात किंवा तहसीलदार असो किंवा प्रदूषण महामंडळ असो त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, ह्या आमच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. तर आता विषय असा झाला आहे की कलेक्टर ऑफिसला पण त्याची माहिती नाहीये की कोण कुणावर गुन्हा दाखल करायचा, ही लाजरवाणी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तरी आता मॅडमनं सगळे अभ्यास करून किंवा पत्रव्यवहार बघून मॅडमनं असा आदेश काढला की पंधरा दिवसाच्या आत तुळजापूर तालुक्यातल्या जेवढ्या वीटभट्ट्या आहेत कुठलाही विलंब न राहता वीटभट्ट्या सील करा.
कोणी आदेश काढला आहे असा?
डेप्युटी कलेक्टरनं असा आदेश काढलाय की तहसीलदारला की सगळ्या वीटभट्ट्या त्यांनी सील कराव्या.
किती दिवसासाठी सील करण्यात आलेले?
पंधरा दिवसाच्या आत सील करा. जवळ तो निर्णय येत नाही की कुणी वीटभट्ट्या आदेश म्हणजे जो जी माहिती आहे, जी आर आहे की तहसीलदारनं करायची का प्रदूषण महामंडळाने करायची, जवळ येत नाही त्यावर सगळ्या वीटभट्ट्या बंद राहणार आहेत असं त्यांनी आम्हाला लिखित स्वरूपाचं पत्र दिलेलं आहे. आणि गुन्हा कुणा दाखल करायचा आहे ही दुसरी मागणी आमची की ज्यावेळेस कळल की जी आर तहसीलदार साहेबाकडे असेल किंवा प्रदूषण महामंडळाकडे, त्यावेळेस त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला असं त्यांनी आम्ही लिखित स्वरूपात आम्हाला पत्र दिलेलं आहे.
या
त्यामुळे आम्ही आज आमचा रस्ता आंदोलन माघार घेतला.
नाही, या संदर्भात आदेश त्यांनी कुणाला देण्यात आलेले आहे ते?
तहसीलदार साहेबाला आदेश दिलेला आहे आणि प्रदूषण महामंडळाला माहिती सुद्धा त्यांनी एक लेटर काढलेलं आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत उद्यापासून कारवाईचा बडगा वीटभट्ट्यावर होणार.
हां.